नमस्कार मंडळी, मी मेघा आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण बघणार आहोत तिळा चिक्की आणि रेवडीची रेसिपी. तरी तो बघू शकता आपली चिक्की किती छान झालेली आहे, एकदम पटकन तुटते आणि एकदम असे कुरकुरीत झालेली आहे. चिक्की दातात चिटकू नये, चांबट होऊ नये, पाक व्यवस्थित झाला पाहिजे, तर त्याच्यासाठी काही टिप्स आहेत. आणि तीळही भाजणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर एकदम लो फ्लेमवरती आपल्याला तीळ 3-4 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. एकदम हलकासा त्याला लालसर कलर चढेपर्यंत आणि एकदम असं ते फुगेपर्यंत तेवढंच भाजायचं आहे आणि वासही छान सुटतो. तर बघा इथं आपले तीळ छान भाजून झालेले आहेत. 1 कप मी तीळ घेतलं होतं, त्याच्यासाठी मी इथं 0.75 कप चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. आणि खरंच चिक्कीचा गूळ वापरणं हे चांगलं आहे, कारण मी नंतर पुढे सांगते तुम्हाला. आणि आपल्याला हा गूळ बघून असं वाटतं की आपल्या चिक्कीला कलर कसा येईल काय येईल, पण कलरही सुंदर येतो आणि आपल्याला चिक्की बनवण्यासाठी, लाडू बनवण्यासाठी वेळही पुरेसा मिळतो. तर इथं 1 चमचा तूप घातलं आहे, त्याच्यामध्ये आपण गूळ घालायचा आहे आणि तो छान असा वितळवून घ्यायचा आहे. तर तुपामुळे छान असं एक ग्लीस येतो आपल्या चिक्कीसाठी, म्हणून तो वापरायचा असतो. गुळाचा पाकही आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच करायचा आहे. तर इथं बघा असा फेस येतो, 2 मिनिटांनी एकदम आपला गुळाला फेस आल्यासारखं वाटतो. तर आपण ह्याला अजून थोडंसं शिजू द्यायचं आहे. त्याच्यानंतर थोड्या वेळाने काय होतं, कलर पण चेंज होतो. तुम्ही जर पहिल्यांदा चिक्की करत असाल तर तुम्ही असं मध्ये मध्ये त्याला चेकही करू शकता. थोडं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाक टाकून बघायचा. तर थोड्या वेळाने बघायचं, तर ते मऊसूत होत असेल तर आपला पाक अजून झालेला नाही. तर बघायचं आपला कलर चेंज झालेला आहे आणि मी इथं बघते कटकन असा आपला पाक तुटला तर समजायचा आपला पाक रेडी झालेला आहे. तर त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये तीळ घालणार आहोत. तीळ घालून याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या तिळांना गुळाची कोटिंग लागली पाहिजे, इतपत आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर चिक्कीचा गुळाचा हा एक फायदा आहे की तो पटकन कडक होत नाही. साधा गुळ आपण वापरला की काय होतं, आपल्याला लास्टची ही जी प्रोसेस असते ती पटपट करावी लागते, त्यानंतर आपल्याला ते पटकन थापून घ्यावं लागतं. पण चिक्कीच्या गुळाच्या बाबतीत मी ते ऑब्झर्व केलं की हा पाक पटकन कडक होत नाही, त्यामुळे आपल्याला टाईम भेटतो ते चिक्की थापायला किंवा लाडू करायला आपल्याला टाईम भेटतो. तर त्याच्यासाठी मला वाटतं की चिक्कीचा गूळ हा उपयुक्त आहे आणि एकदम असा तो दिसायला जरी चिकट वगैरे असेल तरी परफेक्ट चिक्की बनवून तयार होते. तर मी हे 2 ताटावरती थोडं थोडंसं घेऊन पसरवणार आहे, कारण आपल्याला थोडीशी पातळ चिक्की थापायची आहे. तुम्हाला जाड हवी असेल तर तुम्ही जाडही थापू शकता. तर अशा पद्धतीने ते गरम आहे, त्यामुळे मी वाटीला थोडंसं तूप लावून त्याने हे पसरवलं आहे. आणि लाटण्याने डायरेक्ट आपण लाटू शकत नाही, कारण हे थोडंसं जेव्हा पातळ असतं तेव्हा लाटण्याला चिपकतं. तर ताटाला मी आधी तूप लावून घेतलं होतं आणि त्याच्यावरती हे मिश्रण घालून आधी वाटीने थोडंसं पसरवून घेतलं आणि त्याच्याने लाटण्याने मी लाटलेलं आहे त्याला. तर आपली पातळ जितकी तुम्हाला पातळ हवी तितकी चिक्की ही तुम्ही लाटून घ्यायची आणि त्यानंतर ते गरम असतं तेव्हाच ह्याला आपण असे काप करून घ्यायचे, म्हणजे चिक्की काढताना आपल्याला सोपं जातं. तर अशा पद्धतीने मी हे कट करून ठेवते आणि त्याच्यानंतर एक अर्धा एक तास आपण ठेवायचं ह्याला. त्यानंतर व्यवस्थित जेव्हा हे कडक होईल तेव्हाच चिक्की आपली काढायची आहे. आणि त्यानंतर बघा इथं मी छोटे छोटेसे रेवडी मिळतात ना तशी छोटे छोटेसे रेवडी करून घेते. चिक्कीचा गुळ असल्यामुळे बघा अजूनही हा कडक झालेला नाही आहे आणि पटपट असं माझे रेवडीसुद्धा होती आहे. तर बघा किती छान आवाज येतोय, मस्त अशी आपली छोटीशी रेवडी आणि चिक्की बनवून तयार आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या नवीन रेसिपी बघायच्या आहेत त्याही कमेंट करून सांगा, तर मी तुमच्यासाठी नवीन नवीन अशाच रेसिपी घेऊन येत जाईन. तर अशा पद्धतीने आपण सर्व चिक्की वेगळ्या करून घेतोय. फक्त थोडंसं आपल्याला चाकूने साईडने प्रेस करायचं आहे, तर आपल्या सगळ्या चिक्की निघतील. तर अशा आपल्या मस्त खुसखुशीत तिळाच्या चिक्की बनवून तयार आहेत. अगदी 10 मिनिटात तयार होते आणि विकतपेक्षा अर्ध्या किमतीमध्ये घरामध्ये छान परफेक्ट अशी रेवडी आणि चिक्की तयार होते. तर घरी नक्की ट्राय करा. आज आपण बनवणार आहोत शेंगदाणे आणि गुळाची चिक्की. तर इथं बघू शकता तुम्ही, अगदी आपण विकत आणतो तशी आपली चिक्की झालेली आहे. गूळ ट्रान्सपरंट दिसतो याचा अर्थ चिक्की परफेक्ट झालेली आहे असा होतो. तर आपली परफेक्ट एकदम क्रंची अशी शेंगदाण्याची चिक्की कशी बनवायची ते बघू. त्याच्यासाठी मी इथं एक बाउल शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात म्हणाल तर ते 350 ग्राम आहेत. तर हे आपल्याला छान असं मंद आचेवर 5-6 मिनटं भाजून घ्यायचे. तुम्ही इथं बघू शकता आपले शेंगदाणे फार वरून लालसर झालेले नाही आहेत, पण त्याचे साल व्यवस्थित निघत आहे. इतपत आपल्याला भाजायचं आहे आणि एका मोठ्या प्लेटमध्ये काढून याला थंड व्हायला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी साल काढून घेतलेली आहे. सोबतच मी त्याच्यासाठी 0.75 कप गूळ वापरलेला आहे. हा वजनी प्रमाणात 300 ग्रॅम आहे. तर इथं एका कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकले. त्याच्यानंतर हा मी चिक्कीचा गूळ वापरलेला आहे. गूळ वितळेपर्यंत आपण एका प्लेटला तुपाने ग्रीस करून घेऊयात, म्हणजे आपल्याला चिक्की थापायला बरं पडेल. सोबतच लाटण्यालाही आपण तूप लावून घेऊयात. तर इथं बघू शकता 2 मिनिटांनी आपलं गूळ पूर्ण विरघळलेला आहे. जे पहिल्यांदा चिक्की करतायत त्यांनी असं मध्ये मध्ये पाण्यामध्ये पाक टाकून चेक करायचा आहे. पाक जर सॉफ्ट असेल तर आपला पाक अजून तयार झालेला नाही आहे. तर बघा इथं आता कलर चेंज झालेला आहे. मी हे थोडंसं पाण्यात टाकून बघते.
आणि थोडंसं थंड होऊ देते, त्यानंतरच कळेल. तर इथं बघा पाक आपला कडकन तुटतो म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि शेंगदाणे घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर चिक्कीचा गूळ मी इथं वापरलेला आहे, त्याचं कारण म्हणजे लास्टला काय होतं, खूप घाईघाई होते. आपला जो साधा गूळ असतो तो पटकन कडक होतो. तुम्ही तोही वापरू शकता, पण त्याला तुम्हाला पटपट प्रोसेस करायला लागते जरा. पण ह्या चिक्कीच्या गुळामध्ये काय आहे की तो पटकन एकदम कडक असा होत नाही. टेस्टला दोन्ही गूळ सेम लागतात, दोन्ही गुळामुळे तुम्हाला रिझल्ट सेमच येणार आहेत. फक्त एक लास्टची प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करावी लागते, इतकाच फरक आहे, बाकी काही फरक नाही आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं मी वाटीला तूप लावून ते पसरवून घेतले आणि त्याच्यानंतर लाटण्याने ही आपण चिक्की पातळशी लाटून घ्यायची. जितपत तुम्हाला पातळ पाहिजे तितपत तुम्ही लाटू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मी एकदम असं पातळ अशी चिक्की लाटून घेतलेली आहे. आणि चिक्की ही आपली खूप छान सुरेख दिसते, एकदम विकत आपण जसं आणतो तशीच चिक्की आपली तयार होते. तर इथं थोडंसं मिश्रण होतं ते मी छोट्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे, तेही आपण व्यवस्थित पसरवून घेऊयात. तर इथं असं पद्धतीने वाटीने आपण पसरवू शकतो. हाताला चटके बसतात, गरम असतं त्यामुळे असं पद्धतीने वाटीने तूप लावून थोडंसं पसरवून घ्यायचं.
त्यानंतर आपल्याला याला कट.
त्यानंतर करून घ्यायचं आहे. तर थोडंसं ओलं असतं तेव्हाच आपण कट केलं तर त्याला व्यवस्थित शेप येतो आणि चिक्की आपली व्यवस्थित शेपमध्ये कट होते. त्याच्यासाठी हे प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तर शेंगदाणे मध्ये मध्ये येतात, त्यामुळे काय करायचं, चाकूला वरून प्रेस करायचं, म्हणजे ते शेंगदाणामधून कट होतो आणि चिक्कीला शेप येतो व्यवस्थित. तर अशा पद्धतीने आपण याला चौकोनी शेप देऊन घेणार आहोत. तुम्ही कोणताही शेप देऊ शकता, डायमंड शेप किंवा तुम्ही आयताकार शेप असंही देऊ शकता. तर बघा इथं आपलं कट करून झालेलं आहे. तर याला एक तासभर आपल्याला सुकण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण हे चिक्की पूर्ण काढून घ्यायचे आहेत. थोडंसं चाकूने मध्ये साईडने प्रेस करायचं आणि चिक्की आपली निघते. तर इथं बघू शकता तुम्ही किती छान आपली चिक्की झालेली आहे, एकदम पटकन तुटते ही. सगळ्या चिक्की एकदम काढायच्या असतील तर बघा कशा काढायच्या. असे मध्ये चाकू ठेवायचा जिथून आपण कट मारला आहे आणि त्याच्यावरती कशानेही तुम्ही थोडंसं ठोकायचं आणि आपल्या सगळ्या चिक्की निघालेल्या आहेत. आणि इथं दुसरं मी जे प्लेटमध्ये ठेवलं होतं तेही पटकन निघतं, त्याला मी कट लावले नव्हते. तर बघा तुम्ही असं डायरेक्टसुद्धा तोडू शकता, ते व्यवस्थित तुटतं, पण काय होतं फक्त शेप आपल्याला व्यवस्थित मिळत नाही, म्हणून फक्त कट लावायचे इतकंच आहे. तर आपली मस्त अशी दुकानसारखी चिक्की बनवून तयार आहे, खायला एकदम टेस्टी मस्त झालेली आहे. गूळ शेंगदाणे हे आपल्यासाठी खूप हेल्दी असतात, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि थंडीमध्ये तर खाल्लंच पाहिजे, जेणेकरून आपल्याला आजार होणार नाहीत आणि आपण स्ट्रॉंग राहू. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.